I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. मॉर्निंग वॉक करणाऱ्या इसमास धडक देऊन गंभीर जखमी करून मृत्यूस कारणीभूत झालेल्या अज्ञात वाहन चालकास हिट अँड रन अवघ्या दहा तासात काळेपडळ पोलिसांनी केली अटक.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा ते आठ वाजेच्या दरम्यान ज्ञाती इबोनी सोसायटीजवळ उंड्री पुणे येथे मॉर्निंग वॉककरिता गेलेल्या एका इसमास अज्ञात वाहन चालकाने धडक देऊन गंभीर जखमी करून अपघातस्थळी न थांबता पळून गेला असल्याची नियंत्रण कक्षाकडून माहिती प्राप्त होताच लागलीच काळेपडळ पोलिसांनी जखमी इसम नामे सुजित कुमार बसवंत प्रसाद सिंग, वय एकोणपन्नास वर्ष, रा बी ऑब्लिक पाच, विद्यानिकेतन हांडेवाडी रोड, होंडा सर्व्हिस सेंटरच्या मागे, उंड्री पुणे यास तात्काळ ॲम्ब्युलन्सने ससून हॉस्पिटल येथे उपचारासाठी पाठवले असता त्यास डॉक्टरांनी तपासणी करून मयत घोषित केले. म्हणून काळेपडळ पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर शहाण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे सहा, दोनशे एक्क्याऐंशी कलम वाढ एकशे पाच, मोटर वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे एकोणवीस ऑब्लिक एकशे सत्याहत्तर, एकशे चौतीस क अन्वये अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने काळेपडळ पोलीस ठाण्याकडील तपास पथक दोन टीम नियुक्त करून घटनास्थळाच्या आजूबाजूचे ठिकठिकाणचे सी सी टी व्ही फुटेजची पाहणी केली असता एक टाटा नेक्सॉन ग्रे रंगाची गाडी घटनास्थळावरून जाताना दिसल्याने तात्काळ आर टी ओ विभागाकडून मागील दोन महिन्यात नवीन रजिस्टर नोंदणी असलेल्या टाटा नेक्सॉन ग्रे रंगाची गाडीबाबत पंचवीसशे नवीन नेक्सॉन वाहनाची माहिती प्राप्त करून प्राप्त वाहन क्रमांकाचे तांत्रिक विश्लेषण करून गाडीचे मेक व नंबरची खात्री करून पुन्हा उंड्री महम्मदवाडी हांडेवाडी रोड येथील परिसरातील विविध ठिकाणचे सी सी टी व्ही फुटेजची पाहणी करून पोलीस अंमलदार शाहिद शेख व अतुल पंधरकर यांनी केलेल्या सी सी टी व्ही footage व तांत्रिक विश्लेषणावरून अपघात केलेल्या गाडीचा नंबर एम एच बारा एक्स एच चोपन्न चौतीस असा असल्याचे निष्पन्न करून अवघ्या दहा तासात सदर गाडी मालकाचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन अधिक तपास करता सदर आरोपीने गुन्ह्यातील टाटा नेक्सॉन या गाडीचे दोन्ही साईडचे नंबर प्लेट काढून ती आवताडेवाडी पुणे येथील निर्जन स्थळी लपवून ठेवल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर ठिकाणी जाऊन सदर गुन्ह्यातील गाडी ताब्यात घेण्यात आली आहे. गुन्ह्यात अटक केलेल्या इसमाचे नाव समीर गणेश कड, रास नंबर पंधरा, कडनगर, होलेवस्ती चौक, उंड्री पुणे असे आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल निंबाळकर हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडल पाच यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वानवडी विभाग पुणे, मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस स्टेशन पुणे शहर, पोलीस निरीक्षक गुन्हे अमर काळंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, युवराज दुधाळ, प्रवीण कांबळे, परशुराम पिसे, पोलीस अंमलदार शाहिद शेख, अतुल पंदरकर, श्रीकृष्ण खोकले, नितीन शिंदे, महादेव शिंदे, सद्दाम तांबोळी, आशिष गरुड, रोहित पाटील यांनी करून प्रशासनीय कामगिरी केली आहे.
मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, काळेपडळ पोलीस ठाणे, पुणे शहर. Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.